सुशिक्षित कार्यकुशल तरुणांना कामाची संधी मिळत नाही पालिकेच्या कामांमध्ये वगैरे तर एकोणीसशे पासष्टचा ॲक्टचा एक आपण सर्व सम तपासणी केली असता कामं आरक्षित ठेवण्यासंदर्भात तरतूद नाही आहे परंतु पी डब्ल्यू डीला आणि औरंगाबाद हायकोर्टासमोर संभाजीनगर हायकोर्टासमोर एक रेट पिटिशन चालू आहे की इंजिनिअर अभियंते आहेत सुशिक्षित त्यांच्यासाठी काम आरक्षित ठेवण्यात यावीत या अनुषंगाने त्यांनी केस दाखल केली आहे त्या केसमध्ये जे माननीय उच्च न्यायालयाच्या खंडपीठाचे जे, जे आ, आदेश येतील त्यानुसार आपण कारवाई करू तिसरं सर तुमचं म्हणणं होतं की डीपीआर तयार करण्यासाठी नेमण्यात आलेली संस्था तर सदर संस्थेची नियुक्ती नगर पंचायतीने केलेली नाही ते संचालक सु नगर रचना पुणे आणि मान विकास विभाग एक यांच्याकडून संयुक्त कारवाई झालेली आहे त्या संस्थेची नियुक्ती आपण नाही केलेली के या मी तुम्हाला त्याचे कागदपत्र त्यांच्या कार्यालयाकडे मिळू शकते आणि चौथा मुद्दा जो होता की नम्र नंबर अकरा वरील गाळे ते परस्पर इतरांच्या नावे केले तर तशी कुठली कार्यालयाला लेखी तक्रार प्राप्त झालेली नाही यावर्षी आम्ही केवळ लोकांना सांगितले की तुमच्याकडे गाळे नाहीये तुम्ही भाडे भरताय दरवर्षी तर त्या कारनाम्याला तुमचा जो वापर आहे बोगोट आहे त्याला अधिकृत स्वरूप देऊया म्हणून ह्या वर्षी त्यांच्याकडे तीन वर्षाचं कारनामे करण्यात आलेत स्थायी निदेशनुसार नगरपालिकेला त्यांची स्थावर मालमत्ता एक वेळ तीन वर्षानं भाड्याने देता येते तर त्यांना आपण तीन वर्षासाठी यावेळेस बांधून घेतले त्यानंतर जे इलेक्शन नंतर विद्यमान स्थायी सभा आणि सामान्य सभा जी अस्तित्व येईल त्यानंतर तो विषय त्यांच्यासमोर ठेवून त्यापूर्वी त्या सभेच्या संमतीनं जे ठरेल तशी कारवाई पण मी आता तुम्हाला विनंती करतो की तुम्ही उपोषणापासून पराभूत व्हावं तुमचं बरोबर आहे साहेब पण मी पहिली गोष्ट म्हणजे उपोषण हे तुमच्याच विरोधात केले आणि तुम्हीच कसं मला हे करू शकता मला तुमच्यापेक्षा वरिष्ठ जे काही अधिकारी ॲडिशनल कलेक्टर साहेब वगैरे असतील त्यांनी मला हे द्यावा ना मी आम्ही चौकशी करू म्हणजे आमचं माझं उपोषण मला विरोधात असं नाही नाही हेच निवेदन मी विनंती करते आणि हेच उत्तर आपण वरिष्ठ कार्यालयाला कळवलेलं आहे तुमच्या वरिष्ठ कार्यालयांची लोक येऊ द्या त्यांनी मला लेखी देऊ द्या माझ्या अजून काही ज्या मागण्या आहेत त्या ज्या आहेत त्याच्यानंतर ठरू काय करायचं बल्क टेंडरचं तुम्ही मला याच्यात काहीच विषय नाही गेला बल्क टेंडरचं काय काय लिहिलंय त्याच्यात बल्क टेंडरचं सांगायला निवेदन त्याचे मुद्दे उपस्थित केले होते केलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आणि नव्याने होणाऱ्या विकास कामाचे बल टेंडर झाल्यास आमरुन उपोषण करण्यास बाब आता नव्याने झाल्यास झाल्यास मी पत्र कधी दिले तुम्हाला आठ तारखेला याच्या आधीच पत्र कधीच आहे तुमचं चोवीस एप्रिलचं त्याच्या आधीच कधी बारा बाराव्या महिन्यात दोन हजार चोवीस ला तर तुम्हाला तिसरं पत्र आहे माझं आपण ऑलरेडी बल्क काय दहा पंधरा कोटी जी टेंडर केलं ती थांबवायची त्याची पूर्ण नव्याने टेंडर करा प्रत्येक टेंडर सेपरेट करा बल्क टेंडर कुठलंच होणार आणि त्याच्या स्पर्धा झाल्याशिवाय ते बिलो जाणार नाही त्याच्याशिवाय मनसरकरांचे पैसे वाचणार नाही त्यामुळे तुमच्यापेक्षा जे सक्षम अधिकारी आहेत आणि सीओ साहेब पुढे गेले सही करून आज तर रजेवर मग यांनी सही कधी केली आठ तारखेला सही झाली ना नऊ तारखे नऊ तारीख आहे त्याच्यावर मग मी मी साधा स्टेजचं सा हे मागितलं होतं तुम्ही मला स्टेजचं काय त्याच्यावर का नाही सही झाली गोविंद जाधवांची बनवायला माझ्याकडून दुसरी झालेला आहे आता काय त्याला काय करणार साहेब आहे तुम्ही उशीर केला मी पर्याय काढला उपोषण नाही ना तुमच्या वरिष्ठ कार्यालयाला विनंती आहे सर तुम्ही उपोषणापासून परवतो आहोत तुमच्या मागण्यांवरती कार्यवाही चालू आहे करें से लिए आ, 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 होना। तो मला वरिष्ठ सक्षम अधिकाऱ्याचे लेखी असल्याशिवाय कुठलंही मी नाही थांबवणार तुम्हाला फोल देऊ का तुम्ही आलात त्याबद्दल मनसरकरांच्या वतीनं तुम्हाला या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर सारी यांचे गेटवेल मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटल अँड टेस्क्युब बेबी सेंटर संपर्क क्रमांक सहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस